नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ज्येष्ठ हास्य कलाकार दिलीप हल्याळ यांचे निधन. ज्येष्ठ हास्य कलाकार आणि एकपात्री कलाकार परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीप हल्याळ वय वर्ष पासष्ट यांचं मंगळवारी हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुली, जावई असा परिवार आहे. हल्याळ यांनी एकपात्री प्रयोग, नाटक, चित्रपट, मालिका अशा विविध माध्यमातून गेली पन्नासहून अधिक वर्ष रसिकांना सातत्यानं हसवत ठेवले. बंपर लाफ्टर आणि नजराणा हास्याचा एकपात्री द्विपात्री कार्यक्रमातून त्यांनी रसिकांचे मनोरंजन केले. कथा अकलेच्या कांद्याची, सौजन्याची ऐशी तैशी करायला गेलो एक माणसं अशी का वागतात नाटकाचे त्यांनी तब्बल नऊ हजाराहून अधिक प्रयोग केले. दोघी, शुभमंगल सावधान, बाबा लगीन, जाऊ तिथं खाऊ, नऊ महिने नऊ दिवस आदी चित्रपटांमध्ये त्यांनी विविध भूमिका साकारल्या होत्या. टोकन नंबर वन, मॅडम, फिरकी, दैवचक्र या मालिकांमध्येही त्यांनी काम केलं होतं. संगीत कार्यक्रमांचे रंगतदारपणे सूत्रसंचालन करण्यात त्यांचा हातखंडा होता. एकपात्री कलाकार परिषदेचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिले.